ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
महाकवी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, विविध संत, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज तसेच महात्मा गांधी, समाज सुधारक यांना त्रास देणारी धर्मांध वृत्ती आजही कार्यरत आहे. ही लोक वेळीच ओळखा. गोरगरिबांना, सर्वसामान्य माणसाला किंमत ही राज्यघटनेमुळेच आहे. राज्यघटनेवरती होत असलेल्या आघाताविरुद्ध सर्वांनी संघटित होऊन लढा द्यावा असं आवाहन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. संगमनेर बसस्थानकाच्या समोर मातंग एकता समाज आणि सकल मातंग समाजाच्या वतीनं 105व्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलं. त्याचबरोबर लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन देखील करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावरती माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, अमर कतारी, सौ प्रमिला अभंग, प्राध्यापक बाबा खरात, राजेंद्र आव्हाड, दत्ता लाहुंडे, किशोर साळवे, संदीप आव्हाड, संजय जमदाडे, बाबासाहेब साळवे, बापू लहुनडे तसेच गणेश बलसाने, शिवाजी आव्हाड, वेदांत राक्षे, राजेंद्र राक्षे, विकी पवार, देवेंद्र साळवे, सचिन शेलार, विनोद साळवे, शुभम आव्हाड तसेच किशोर आव्हाड, संतोष गायकवाड, विश्वनाथ आव्हाड, जगन्नाथ आव्हाड, DK Jadhav यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
त्यांना नमन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. आणि आता बाबा खरात यांनी जे गीत गायलं ते सर्वांनी आपल्या हृदयावर कोरलं पाहिजे मित्रांनो. अण्णाभाऊ साठे, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्री फुले हे केवळ आपल्या हृदयात असून चालणार नाही. त्यांचे केवळ जयंती उत्सव केले, मोठ्या मिरवणुका काढल्या म्हणजे आपलं कर्तव्य संपलं असं जर आपण समजत असू तर आपण अत्यंत चूक त्या ठिकाणी करत आहोत. अण्णाभाऊ साठे हे आपल्या कृतीमध्ये आले पाहिजे. ज्याप्रमाणे ते आपल्या हृदयात आहेत त्यांना आपण त्या ठिकाणी देवस्थानी मानतो, त्याचप्रमाणे ते आपल्या कृतीमध्ये असले पाहिजे, आपल्या ॲक्शनमध्ये असले पाहिजे. मग बाबा खरातांनी सांगितलेलं गीत जे आहे की इथल्या धर्मव्यवस्थेने, इथल्या अर्थव्यवस्थेने या इथल्या गरीब माणसाला पिढ्याने पिढ्या पिसलेलं आहे आणि आजही पिसले जात आहोत. परंतु जाणीव जर आपण विसरलो, असं म्हणतात बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की गुलामाला त्याच्या गुलामीची जाणीव झाल्याशिवाय तो बंड करून उठणार नाही. आणि म्हणून पहिलं तर आपल्याला या गोष्टींची जाणीव झाली पाहिजे की आजही अनेक गोष्टीमध्ये या ठिकाणी समता आपल्याला नाकारली जाते. राज्यघटनेची रोज पायमल्ली या ठिकाणी होते. मग अण्णाभाऊंचा विचार घेऊन आपण या राज्यघटनेच्या विरुद्ध लढणार की नाही लढणार हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि म्हणून राज्यघटनेचा बचाव करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे, कारण राज्यघटनेच्या माध्यमातून या देशामध्ये आपल्याला असलेली लोकशाही आणि राज्यघटना यांना वाचवणे आपल्या विशेषतः दलित समाजासाठी, पीडित समाजासाठी, शोषित समाजासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण अण्णाभाऊंना स्मरण करत असताना, त्यांना प्रणाम करत असताना अशी आपण शपथ घेऊया की लोकशाहीची जी मूल्य आहेत, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, याचं आपण प्राणपणाने रक्षण करूया. मला असं वाटतं की अण्णाभाऊंना केलेले सर्वात मोठं अभिवादन ठरेल असे मला या ठिकाणी वाटतं. आणि जी इच्छा किंवा जी मागणी या ठिकाणी समस्त मातंग समाज करतोय, पण केवळ मातंग समाज करतो असं नाही, तर सर्वच पुरोगामी विचाराच्या लोकांचं सर्वांचंच म्हणणं आहे. मला सांगा की एका छोट्याशा दलित समाजातून येऊन एवढे थोर साहित्यिक झालेले अण्णाभाऊ साठे, पण ते केवळ साहित्यिक होते का? नाही ना. त्यांनी इथल्या समाजव्यवस्थेवर कोरडे ओढले, त्यांनी साम्यवादी विचाराच्या माध्यमातून लोकजागरण त्या ठिकाणी केलं आहे. आणि म्हणून देशाला पुढे नेण्याचं काम, समाजाला पुढे नेण्याचं काम, अलौकिक काम अण्णाभाऊ साठे यांनी केलं आहे. आणि म्हणून त्यांना या ठिकाणी भारतरत्न या ठिकाणी हा पुरस्कार दिला गेला पाहिजे, तो द्यावा, ही जी काही मागणी आपल्या सर्वांची आहे, आम्ही सर्व आपल्याबरोबर आहोत, एवढी भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. यानंतर आपल्या सर्वांचे नेते माननीय थोरात साहेब या ठिकाणी बोलतील.
अण्णाभाऊ साठे यांची आज आपण जयंती संगमनेरमध्ये साजरी करतो आहोत, महाराष्ट्रात साजरी करतो आहोत आणि जिथे जिथे पुरोगामी विचार आहे तिथे देशामध्ये सुद्धा साजरी होते आहे. अण्णाभाऊंचा विचार हा आपल्या सर्वांच्या दृष्टीनं भविष्य काळाकरता सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत महत्वाचा विचार तो आहे. आपल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा कालखंड आहे की ज्यावेळेस कामगार म्हणून अण्णाभाऊ मुंबईला आले होते, त्यांनी लिहिलेल्या गीतं अमर शेख यांनी गायले आणि संयुक्त महाराष्ट्राची चळवळ पेटून उठली. मुंबई महाराष्ट्रामध्ये राहण्याचा मोठा जे कोणी असेल योगदान द्यायचंय त्यामध्ये अण्णाभाऊंना अमर शेख यांना सुद्धा द्यावं लागणार आहे.
आज
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.